आजच बातमी आली बदलापूरच्या त्या दुर्दैवी प्रसंगातल्या त्या नराधमाचा एन्काउंटर झाल्याची बातमी आली पण विचार करा अर्ध्या तासाच्या अंतरावर दोन बातम्या वेगळ्या आल्या पहिली बातमी आली की त्या आरोपीनं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केला अर्ध्या तासानं बातमी आली की त्या आरोपीचा एन्काउंटर करण्यात आला आणि मग अनेक प्रश्न निर्माण होतात त्या नराधमाला शिक्षा व्हायला हवी होती का हो शिक्षा व्हायलाच हवी होती पण ती शिक्षा होत असताना अनेक प्रश्न ज्या अनुत्तरित सोडले गेले या प्रश्नांची उत्तरं मिळणं सुद्धा अपेक्षित होतं की नेमकं कोणावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न केला पोलिसांच्या कस्टडीत असणारा आरोपी पोलिसांची लॉक असलेली गन ही हातात बेड्या असताना काढतो कशी ते फायरिंग करतो कशी आणि फायरिंग जर तो करत असेल अर्ध्या तासाच्या अंतरावर दोन वेगळ्या बातम्या येतात कशा आणि ही शाळा भारतीय जनता पक्षाशी संबंधित असणाऱ्या एका व्यक्तीची शाळा असते मग या पुढच्या चौकशीवर पडदा टाकण्याचा हा प्रयत्न नाही ना याचा विचार आणि याचं उत्तर सर्वसामान्य जनतेला मिळणं गरजेचं आहे का त्या नराधमाला शिक्षा झाल होणं गरजेचं होतं त्या नराधमाचं जे काही झालं पण ते जे काही झालं त्यांनी माझ्या बदलापूरच्या त्या दोन चिमुकल्यांना खरोखर न्याय मिळाला का बदलापूरच्या त्या शाळेच्या आवारामध्ये जेव्हा एखादा पालक आपल्या लेकीला सोडायला जात असेल तेव्हा त्याच्या मनात जर ही भावना असली की या गोष्टीची सखोल चौकशी झालेली नाही या प्रकरणावर पडदा टाकण्यात आलेला आहे तर शाळेत सोडणाऱ्या त्या पालकाच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण झाली का अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा रांझाच्या पाटलाचा चौरंग केला ना तेव्हा आया बहिणींच्या मनात ही सुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती की आमच्या कोणी कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याची नजर काढली जाईल त्याचे डोळे काढले जातील याला जरब म्हणतात आणि महायुतीच्या सरकारनं आज जे काही केलं याला दुर्दैवानं संशयाचं धुक गडद करत अनेक प्रश्नांवर पडदा टाकणं म्हणतात हे खरं दुर्दैव आहे आज वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यात ह्या ऐकण्यासारख्या माझ्या माता भगिनींनी कारण जे सरकार लाडकी बहिणी योजना काढत या सरकारच्या गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यात नागपूरमध्ये गेल्या दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना घडल्यात दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना जर महायुतीच्या सरकारच्या गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यात होत असतील तर कुठली नैतिकता कुठला अधिकार राहतो या सरकारला सत्तेवर राहण्याचा जे सरकार राज्यातल्या माता भगिनींना सुरक्षितता देऊ शकत नाही या सरकारला सत्तेवर राहण्याचा कुठला नैतिक अधिकार राहतो हा प्रश्न उठतो